बघा.
आता प्रत्येक बार मी भाजी बनवते पण तुमच्या बी हातची मला खायची आहे.
हम्म.
अंग असं जरा त्याशिवाय जरा ही होत नाही ग.
काय करायचं मग? आहो
अहो माझ्या हातची भाजी तुम्हाला नाही चालायची.
काय चालते, दुसऱ्या हातचं तर कुठवर खावावं, जरा आपल्या बी हातचं कष्ट लागतं. आ
भाजी माझ्या हातची का चालायची नाही तुम्हाला म्हणलं माहित आहे? भाजी आपण लय झणझणीत बनवतो, परत म्हणणार जावायनं खावणी म्हणून आली लय दिवसात नाही तिखट जाळ केलं.
आणि करत्याला पण तसं बरं का आय, खावणी म्हणून करत्याला पण तसं.
आ काय त्यांच्या मनातलं सांगावं.
हा, आता कशी लेकीनं तुमच्याकडे वडली बघा बर. हा
तर मित्रांनो आले ते आई बाबा माझ्या मगाशी गाईनं पाय दिलता पायावर, दूध पण सांडलं, पाय ती जोडवीची बोट अंगठ्यावर दिल्यामुळं रडली पण थोडं रडली, म्हणजे जीव नुसता नकात आला, नख लय रडली या, नख झालाय
थोडं नाही लय रडली हा.
आणि इकडे चालू होती
काळा निळा, त्याच्यामुळं जरा लय
कमी तेल वापरायचं, कमी. आपण त्या दिवशी सांगितलंय कमी तेलात मस्त बाकी भाजी कट कसा आला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, कशा बेत चालू आहे बघा. इथं मटण आहे बघा. पण काय आज कविता ताई तुमच्या मुसू मुसू करत काय रागाला गेले त्या कोणास ठाऊक, काहीच बोललं नाही ते.
त्याला कमी द्यायची.
काय झालंय? एक नाही दोन नाही,
पडली तिकडे.
काय झालंय
काय नाही,
मग? कसं बनवती काय सांगते का नाहीच?
शिजू तर टाकायचं आहे का, का लगे बनवायचंच आहे?
पण कसं आहे काय काय कांदा टाकणार आहे नाही होय हाय
काय नाही कांदा फिंदा दुसरं ताटाला दुसरं ग.
कांदा फिंदा नाही काय नाही. तर मित्रांनो हे बघा इकडं आले ते सासूबाई आणि सासरा आता हे बघा पाठीमागणी गेलं तेव्हा यांच्याकरता बेत केलाय. पण काय झालंय कुणास ठाऊक, आई बाप आल्यापासनं लेक लईच फुगली. आई बापा फुगली का माझ्या फुगली मलाच काही कळ नाही.
आमच्यावर कशाला फुगते, तुमचं तुमचंच काय झालं असेल आणि आमच्यावर
अहो पण आई बाप आल्यावर लेकीन कसं हसून खेळून राहावं, हा
त्यानं ते धार काढताना पाय दिलाय गाईनं पायावर, त्यामुळे त्या या.
असं झालंय वय.
हा
तर मित्रांनो मी गेलो होतो बघा हे आणायला, त्यामुळं धारा होत्या सगळ्या तिच्याकडं आणि गाईनं पाय दिलेलं काय माहीत नाही बरं का. त्यामुळं कविता ताई तोंड तुमच्या एकदम लय मोठं झालंय वा. रडली फिरली का जोमान कुणास ठाऊक, वराडली होती का? औ
नाही नाही कशाला ओरडते तर दूध सांडलं बादली बरं
आता सांडू दे देवा, एवढा तेवढा नाश होतोच की.
सांडलं म्हणून कुचमून बसली व बादलीच पडली बादली तिच्याकडं गाईनं लाथ आणली ती.
अहो एवढा तेवढा नाश होणार आता. हे मोठं लाट तिनं चांगलं नऊ लिटर दुधाचं इरजू लावलेलं पालतं केलं.
काय निमा हाती लागतं,
ही दूध तर काय जरशाचं पाच सहा लिटर सांडलं असेल.
ज्या त्याच्या विषयात जे ते घेत असतं सगळं काय आपल्याला मिळत असतं सगळं.
सगळं नुसतं गाव सांडल्याला सांडलं, धरतरीनं खाल्लं, तिच्या इशाचं तिनं घेतलं. एवढं काय जीवाला हे करून घ्यायचं. आता पाय दिलाय मान्य, पण आता काय करायचं?
तुकडाच गेला इथला ठसा ठसा चालू आहे.
जाऊ दे, आता काय करायचं.
तर बघा मित्रांनो, कविता ताईला ताईच्या पायावर गैन पाय दिलाय धारा काढताना, त्यामुळे कविता ताई आज रडून रडून घायला आले, त्याने उदास आहे ते एकदम. ए पडली होती की आता. हो बाई, चरबी टाकली बरं का. बघा आलंय आपलं शिजत मटण. काय नाही, नुसतं हळदीत आणि मिठातच शिजवलंय. कशात काय करायचं कविता ताई आज लय नाराज आहे. सासूबाई भाजी बनवा हो तुम्ही, तुमची लेक काय आज लयच उदास झाली बघा.
हो, आता प्रत्येक बार मी भाजी बनवते, पण तुमच्या बी हातची मला खायची आहे.
हम्म
असं जरा त्याशिवाय जरा ही होत नाही ग.
काय करायचं मग? हो,
अहो माझ्या हातची भाजी तुम्हाला नाही चालायची.
काय चालते, दुसऱ्या हातचं तर कुठवर खावावं, जरा आपल्या बी हातचं कष्ट लागतं. हा
भाजी माझ्या हातची का चालायची नाही तुम्हाला म्हणलं माहित आहे. भाजी आपण लय झणझणीत बनवतो, परत म्हणणार जावायन खावणी म्हणून आली लय दिवसात तिखट जाळ केलं.
करत्याला पण तसं बरं काय खावणी म्हणून करत्याला पण तसं.
आ काय त्यांच्या मनातलं सांगावं.
हा आता कशी लेकीनं तुमची कडवडली बघा बर. हा
तर मित्रांनो आले ते आई बाबा माझ्या मगाशी गाईनं पाय दिलता पायावर, दूध पण सांडलं, पाय ती जोडवीची बोट अंगठ्यावर दिल्यामुळं रडली पण थोडं रडली, म्हणजे जीव नुसता नकात आला, नक लय रडली या, नक झालाय
थोडं नाही लय रडली हा
आणि इकडे चालू
काळा निळा, त्यामुळे जरा लय
कमी तेल वापरायचं, कमी. आपण त्या दिवशी सांगितलंय कमी तेलात मस्त बाकी भाजी कट कसा आला पाहिजे. काय टाकलं सासूबाई?
कोथिंबीर आणि आलं लसूण,
तर
बाकी काय नाही,
बाकी काय सुद्धा नाही बघा.
तर हे बघा तुम्ही बघा बरं का, त्यात तुम्हाला दिसतंय कुठली मसाले पुडी नाही किंवा काय देखील नाही.
काय काय सुद्धा नाही.
आणि तेल कमी आहे म्हणून ही मागल्या वेळेस याला जसं बनवायला सांगितलं होतं तशीच बनवते.
लय त्याला तर
बघा कडलंय आता, करपोस तर वाट बघायची आहे. बघा की टाकायची तिखट पिकट आपलं.
टाकाय लागली की पायानं टाकाय लागली या.
आ
उरक उरक पटा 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 उरक. माग जळांचं येतंय.
बास का बघा लय जरा झणझणीत बनवायची का कशी
हेच कडक मध्ये बनव, लय
कडक मध्ये बनवू.
ओ सासूबाई आम्ही कडे खात नाही एवढं.
सपाक नको, कडक बनवायची भाजी, लय सपाकचं काय उपयोग नाही.
काय
तसलं काय मग डाळणी खायचंय?
अहो सकाळी नांड्याची भाजी इतकी झणझणीत केली होती, खाऊ वाटेना.
हम्म
ए कसली केली ते?
अहो खा वाटते,
झणझणीतच चांगली जरा पोट आय झणझणीत भाज्याशिवाय पोट पण भरत
आ
पोट भरत नाही. तसलं काय सपाक खा नाही खा वाटत.
नाही. त्यांना लागतं तसलं सपक. हा
काय आज मायली की बेत करायला लागले ते जावाई ढेरी दोन दिवसातच चपटवते त्या काय कोणास ठाऊक.
आज जावायसाठी काय सपक कुठवर खावं, आम्हाला सपक जमत नाही.
जावयाला
अहो तुम्ही भाजी बनवा तशी, तुम्हाला जर सपाक लागली तर वरनं तिखट देतो तुम्हाला.
नाही ना, वरण काय घ्यायचं, एकदा टाकायचं वरण तिखट घेऊन त्यांना खायची नसते कधी, ती काय चव लागत असते का?
तर मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, बायकोला जर गाईनं मारलं किंवा गाईनं पाय दिला तर नवरा काय करतो, हसतो का पाडदिशी तिला दवाखान्यात उचलून नेतो.
मग कशी चव लागते?
तर दाजी पहिल्यांदा हसल्यामुळं मी लय रडली आणि दाजीवर पण ताशारा काढला बघा जरा. आई बापा आलती, आई बापा देखत ताशारा काढला, खोटं बोलत नाही मी आज.
अहो कशाचा दाजी होता शहरा निघतोय. आले आले मी बरं का गेलतो मटण आणाय, सासू सासरे आली पाक एकदम कडूस पडताना मी जाऊन घेऊन आलो. आल्यावर दादू म्हणला गाईनं दूध सांडलंय आणि मम्मीच्या पायावर पाय दिलाय आणि पप्पा तुम्ही हसू नका. मग एकदा झालं, दोनदा झालं, दादू तीनदा म्हणायला पप्पा हसू नका, पप्पा हसू नका. मला खोटं वाटलं म्हणून मी म्हणलं दिलाय पाय देऊ द्या म्हणून हसलो. ती हिला ज्या मिरच्या झोंबल्या काय सांगायचं राव.
आधीच मिरच्या देठ काढून काढून ती नाकातलं पाणी येते.
अहो मी पण होतो, ती इकली नाही, तिला विचारा.
हा अजून मिरच्या दोनदा सकाळपासून झोपते ती.
कालच्यापासून आम्ही दोघंच ती मसाले साहित्य तयार करतो, इकलीला करायला लावत नाही.
बरं जाऊ द्या, कट बघा कसा आला घ्या,
हा जरा वता पाणी गरम करून
गरम केलेलंच आहे
मग वता.
असू द्या वा, तुमच्या दोघाचा संसार आहे बरं, तुमच्या दोघात चालला आम्ही काय बोललो का?
तर हे बघा इथं थोडं मिठाचा ठेवलंय बरं का, ठेवायला सांगितलं होतं, कारण का जर लय झणझणीत झालं राव तर आपल्याला खायला मिसळून.
घरचा मसाला तिखट आहे, ते काय
बघा बोल कसं वाटतंय
अहो आज आपण पहिले त्या दिवशी चौघ पाच जण होतो, आज सहा सात जण आहे. पातेलं गच्च भरा, बास करा नको बास करा, कारण का कमी पडल्याला चालेल पण उरलेलं टाकून द्यायची बारी येईल.
थोडा अजून आज कोणवार आहे?
आज मंगळवार आहे.
आज मंगळवार आहे,
मंगळवार आहे म्हणल्यावर काय
तर कविता ताई उरली तर उद्या हाणाची भाजी चापटून म्हणून बघा वाढवतीच वाढवती.
नाही, पोरं खाते ती मित्रांनो. जर शिल्लक राहिलं तर सकाळपारी पोरं भाकरी असते त्या कुस्करून काला करून पोरं खाते ती, म्हणून मुळशी गावीना डगळून आपण पोरांसाठी करते बघा.
आणि हे बघा कसा आपली तरी आली आहे. मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा तरी काळी आहे का लाल आहे आणि कशी आहे. आणि मागला व्हिडिओ दाखवल्यावर एका दादानं आम्हाला कमेंट केली होती पाण्यागत कालवण आहे. दादा नीट बघा कालवण कसं आहे आणि मग कमेंट करा.
दादाला म्हणावं त्या पाण्यागत कालवण आहे दादा, एक वेळ या खिलारवाडी गाव आहे माझं, सांगोल तालुक्यात खिलारवाडी गाव आहे. पाण्यागत कालवण तुम्ही म्हणताय ना, एक वेळ येऊन खाऊन बघा आमच्या घरचं कालवण कसं असतंय कसं नसतंय, आणि मग कमेंट करा. अशा कमेंट करत जाऊ नका, चांगल्या करत जावा जरा.
तर मित्रांनो झालाय आता भाजीला उकळ आलाय, भाजी तयार झाली, आता भाकरी करून घेतील. आणि झालाय वेळ म्हणजे आता आले ते पाक नऊ वाजत आले ते, त्यामुळं आता चालू झाले त्या भाकरी करायला.
लय वाजले त्या नऊ वाजले,
आणि इकडे ठेवली भाजी उतरून आपली, कशी दिसते भाजी बघा.
अगं पाचशे भाजी नको वाटते.
सासूबाई कसा आलाय भाजीला कट?
तिकडं काय म्हणते ते
औ भाजीला कट कसा आलाय?
हो चांगला आलाय.
आणि इकडं भाकर काय तुमच्या लेकीगत फुगत नाही बघा.
औ.
दमानं फुगती म्हणा, फुगत फुगत फुगती म्हणा.
काय लेकीनं पाकच त्याला फुगा त्याचा ही करून टाकला.
कसं असतंय, आराला भाकर लावले म्हणजे पापडा येतो आणि तव्यावर पालथं टाकलं की पापडा येत नाही.
बर.
ती चपात्यावर नाही तशा चिमटून भाकरी बसते.
फुगली की आता.
फुगली गे फुगली फुगली.
काय करायचं असला फुगलेला?
अहो तुमची लेखन भाकर सारखीच आहे.
आरावर बी भाकर बघ आणि पालथी बघ.
हा.
टाक भाकर मी आरावर, तुला भाकर भाजून दाख कसा पापडा येतोय बघ.
तर मित्रांनो, कसं आहे बघितलं का?
हा.
तर मित्रांनो, पाक नऊ वाजत आले त्या आणि इकडं दादू आणि सासरे बुवा दूध वाडा गेलं होतं, आत्ता आले ती बघा. तर आता ही भाकरी कधी होते ते वाट बघायची ते. उरका की राव, जेवायला भुका लागली त्या.
झालं की आता झालंय झालंय.
जेऊ दे की. उरका उरका.